आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयात सांगली येथे स्वराज्य शेतकरी सेना व जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्याचे अध्यक्ष यांची ऊस दर हमीभावासाठी बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये स्वराज्य शेतकरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसह पदाधिकारी, त्याचबरोबर जिल्ह्यातील सतरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन या बैठकीसाठी उपस्थित होते. ही बैठक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीमध्ये चालू वर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये टनाला दोनशे रुपये वाढवून देण्याबाबत तर सदुसष्ट ते पन्नास रुपये टनाला दर मिळावा अशी प्रामुख्याने मागणी करण्यात आली असून यावेळी कारखान्याच्या एमडी कडून बारा तारखेपर्यंत मॅनेजमेंट सोबत चर्चा करण्यासाठी वेळ मागितली असून ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाल्याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रसार माध्यमांना सांगण्यात आले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
जिल्हाधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्ह्यातील एकूण सतरा सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांची ऊस दराबाबत बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये मा- माजी खासदार साहेब श्री राजू शेट्टी साहेब आणि आमचे जिल्हाधिकारी साहेब, सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी, कारखान्याचे सर्व एम डी यांची चर्चा होऊन त्यांच्या मागणीप्रमाणे यावर्षी पंचवीस सव्वीससाठी जो ऊस दर द्यायचा होता त्यामध्ये दोनशे रुपयाची वाढ हा त्यांचा प्रथम मुद्दा होता. तसेच सदोतीसशे पन्नास रुपये दर देण्याबाबत संघटनेचं म्हणणं होतं, परंतु आज सर्व पूर्ण विस्तृत चर्चा होऊन त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी जी पंचवीस सव्वीससाठी एफ आर पीची जे रकमा निघतात त्या व्यतिरिक्त वाढीव दर शंभर किंवा दोनशे रुपये याप्रमाणे किती वाढीव दर द्यावे याबाबत त्यांच्या मॅनेजमेंटशी चर्चा करून दिनांक बारा नोव्हेंबरपर्यंत तसे कळवितो असे एकमताने ठरलेले आहे. आणि बारा नोव्हेंबरला ते एफ आर पी व्यतिरिक्त किती दर देणार असं सांगली जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी चर्चा करून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय तसेच आर जे डी कार्यालयामध्ये तसेच संघटनेला कळवितो असं सूचित करून आजची मीटिंगवरती निर्णय झालेला आहे.
गेल्या वेळी जे झालेले पाच कारखान्यांची नावं घेतली, मग त्यांच्यावर काय कारवाई करणार आहात का नोटीस पाठवणार?
मागील चोवीस पंचवीसच्या गाळप हंगामातील जे थकीत एफ आर पी त्याबाबत मान्य साखर आयुक्त कार्यालयामध्ये सुनावणी सुरू आहे. सदरची सुनावणी दहा नोव्हेंबरला ठेवण्यात आलेली आहे. मान्य साखर आयुक्त साहेब दहा नोव्हेंबरला काय त्यावर सुनावणी घेऊन उचित आवश्यक कायदेशीर निर्णय घेतील.
आज कारखानदार आणि शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये बैठक झाली, राजू शेट्टी साहेब होते. नेमकं काय निर्णय झाला आणि काय अं, मागण्या झाल्या?
अ, सगळ्यात अ, पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो की आजची जी बैठक आहे ते अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि तसं म्हटलं तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकमेकांच्या प्रश्नांचं समाधानकारक उत्तरं देऊन समन्वयाने आजची बैठक पूर्ण झालेली आहे. मान्य अ, राजू शेट्टी साहेब, शेतकरी संघटना आणि साखर कारखान्याचे जे एम डी आले होते आणि प्रतिनिधी आले होते, या सर्वांनी एकमेकांची भूमिका समजून घेतली, समस्याही समजून घेतल्या, प्रश्नही समजून घेतले आणि त्याची कायद्याच्या परिभाषेत मिळणारी उत्तरं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना जर का वाढीव दर देता येईल का याच्याबद्दल सुद्धा बराच होकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. कोल्हापूरमध्ये ठरलेला फॉर्म्युला शेट्टी साहेबांनी जो सांगितला तर त्याच्यावर सगळं सर्व एम डीज आणि कारखान्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या अ, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालकांशी बोलून बारा तारखेपर्यंत आम्ही त्याच्यात निर्णय देतोच. त्याचबरोबर असंही झालं की दहा तारखेला मान्य साखर आयुक्त महोदयांकडे एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये याबाबत चर्चा होणार आहे. मला असं यानुसार आपल्याला सांगावंसं वाटतं की अ, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे राखावी हे आवश्यक आहे आणि ती अबाधित राखली तरच रस्त्याची वाहतूक व्यवस्थितपणे चालू राहते आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा न्याय हक्क मिळतो. आज सर्व कारखान्यांनी असं मान्य केलं की पंचवीस किलोमीटरच्या परिसरातील जर का शेतकऱ्यांनी थेट कारखान्यामध्ये जर का ऊस घातला तर जो एफ आर पीचा दर आहे तो संपूर्णतः त्यांना देण्यात येईल आणि त्याच्यामध्ये कुठलाही वाहतूक तोडणीचा खर्च अ, अ, वजा केला जाणार आहे. या याबाबत सर्व सर्व कारखान्यांनी एकमताने सांगितलं आणि त्याला शेतकरी संघटनेनेही दुजोरा दिला. अ, मला असं वाटतं की बारा तारखेपर्यंत अ, सांगली जिल्ह्यातला हा जो दराबाबतचा प्रश्न आहे त्याच्यात अंतिम निर्णय होईल आणि तो शेतकऱ्यांना हिताचा ठरेल, कारखानदारांना हिताचा ठरेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या इथं ऊसाची जे इकॉनॉमी आहे त्या वाढीला त्याचा नक्कीच मदत होईल.
वन मध्ये झालं काय?
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.